नमस्कार. आज खूप मोठं घोटाळा झालेला असतो, कारण मिहीरने कोमलशी लग्न केलेलं असतं आणि मुक्ताने सुद्धा मिहिकाचं बोलणं काही केलं ऐकलेलंच नसतं, कारण मिहिकाचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. त्यामुळे मिहिकाच्या पोटात वाढणारं बाळ हे मिहीरचं आहे हे मुक्ताने ऐकलेलंच नसतं. पण जाऊ देत, आता कोमल आणि मिहीरचं लग्न तर झालंच, पण आता सईने मात्र मुक्ताकडे हट्ट केलेला असतो की तिच्या वाढदिवसानिमित्त तिचा आदित्य दादा तिच्या जवळ पाहिजे. तेव्हा सागर मुक्ताला म्हणत असतो, मुक्ता हे तुम्ही कसं कराल? तुम्हाला तर माहिती आहे ती सावनी कशी आहे. ती सावनी कोणत्याही गोष्टी बाबतीत काहीही करू शकते. खरं सांगायचं तर मुक्ता, ती तुमचं काहीच ऐकणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर मला सुद्धा माहिती आहे सावनी माझं काही ऐकणार नाही, पण जर का माझ्या सई माऊने माझ्याकडे हट्ट केलाय की तिच्या वाढदिवसानिमित्त तिचा आदित्य दादा तिच्या जवळ पाहिजे, तर मात्र मी तिचा हा हट्ट पूर्ण करणार. आणि तिचा हा हट्ट पूर्ण केल्याशिवाय तिची मुक्ताई कशी शांत बसू शकते? तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे म्हणजे मुक्ता तुम्ही त्या सावनीकडे जाणार? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो मी त्या सावनीकडे जाणार म्हणजे जाणारच. मी त्या सावनीला समजवणार की आदित्यला सईच्या वाढदिवसानिमित्त तरी घरी येऊ देत. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही फक्त तुमचा अपमान करून घ्यायला तिथे जाणार आहात. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी माझा अपमान करून घ्यायला तिथे जाईन, मला काहीच हरकत नाही, पण माझ्या सई माऊसाठी काहीतरी प्रयत्न केले असं तरी मला माझ्या मनाला शांतता मिळेल. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. आणि आपल्याला असं पाहायला मिळतं की सावनी खूपच चिडलेली असते. सावनी म्हणत असते, या कोळी फॅमिलीला तर मला उद्ध्वस्त करायचं आहे. या कोळी कुटुंबाने तर कहर केला कहर. त्यांची ती आजारी मुलगी माझ्या भावाच्या गळ्यात बांधली आणि माझा भाऊ तर काय वेडाच, त्याला काही गोष्टी समजतच नाही. तो काय वागतोय काय करतोय ते त्याला स्वतःला समजायला पाहिजे होतं, पण त्याने मात्र काहीच समजून न घेता त्याने त्या बावळट मुलीशी लग्न केलं आणि मला तोंड घशी पाडलं. आता मला काय करावं तेच समजत नाही, पण काही झालं तरी ही सावनी शांत बसणार नाही. ही सावनी त्या मुक्ता सागरला उद्ध्वस्त करणार. तेवढ्या दारावरती बेल वाजलेली असते. तेवढ्यात सावनी दरवाजा उघडते. समोर असलेल्या मुक्ताला बघून सावनी मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस?
तेव्हा लगेच सावनी असं बोलल्यावर मुक्ता म्हणते, काय आहे ना, मी माझ्या सई माऊचा हट्ट पूर्ण करण्यासाठी इथे आले. मला आदित्यला भेटायचं आहे, मी आदित्यला घेऊन जाण्यासाठी आले. तेव्हा सावनी वेड्यासारखी हसायला लागते आणि सावनी मुक्ताला म्हणते, डोक्यावर पडलेस की खरोखर वेड लागलाय? तुला काय वाटतं, तू मला सांगतेस आणि मी तुझं ऐकेन आणि मी माझ्या आदित्यला तुझ्यासोबत पाठवेन? तू कितीही प्रयत्न कर पण माझा आदित्य तुझ्यासोबत तिकडे येणार नाही. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सावनी, सई सुद्धा तुझीच मुलगी आहे. स्वतःच्या मुलीच्या आनंदासाठी सुद्धा तू आदित्यला माझ्यासोबत पाठवणार नाहीस? तेव्हा सावनी बोलते, एक मिनिट, ती सई जर का माझी मुलगी असती ना तर ती सई माझ्यासोबत आली असती, ती सई माझ्यासोबत राहिली असती, पण तिला मात्र तुझा पुळका, तिला तुझ्यासोबत राहायचं आहे. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीशी बोलायचंच नाही आणि मुळात ती सई आता माझी मुलगीच नाही, त्यामुळे त्या परक्या मुलीचा विचार करायची मला गरज नाही. तेव्हा मुक्ता हसायला लागते आणि म्हणते, बरोबर आहे, तसंही लहानपणी तू तिला टाकून गेलीस तर तू तिच्या भावनांचा काय विचार करणार? आता मात्र मला या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही, काही झालं तरी मी या गोष्टीच्या बाबतीत बोलणारच नाही. तेव्हा चांगलाच धक्का सावनीला बसलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता सावनीला बोलते, बघ सावनी, तुझं काही वैर असेल ते माझ्याशी आहे किंवा सागरशी आहे, पण त्यात सई आणि आदित्यचा काही दोष नाही. सई आणि आदित्यला त्यांचं प्रेम तसंच राहू दे असं मला वाटतं. त्या भावा बहिणींच्या नात्यामध्ये तू नको ते विघ्न आणू नकोस, त्यांच्यामध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच सावनी बोलते, हे तू मला सांगायची गरज नाही, हे तुझं तू ठरव. यापुढे जर का तू माझ्या वाटेला नाहीच गेलीस तर बरं होईल, आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलास ना तर तुला धक्के मारून या घरातून बाहेर काढेन. काय करतेस, स्वतः या घरातून बाहेर जातेस की मी स्वतः तुला धक्के मारून घराबाहेर काढू? तेव्हा मुक्ता म्हणते, तुला काय पाहिजे ते कर, पण मी आदित्यशी बोलल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, तू असं नाही ऐकणार. आणि सावनी मुक्ताच्या हाताला धरते आणि तिला धक्काबुक्की करत असते. तेवढ्यात मुक्ता तिच्यावरती पलटवार करणार, तेवढ्यात आदित्य तिला पाठी दिसतो आणि लगेच मुक्ता सावनी समोर हात जोडते. सावनी, हवं तर मी तुझ्या पाया पडते, हवं तर नाक रगडते, अगं पण माझ्या सई माऊला आणि आदित्यला वेगळं नको करूस ग, त्यांच्यामधलं प्रेम तसंच राहू देत ग, प्लीज प्लीज सावनी असं नको करूस. अगं माझी सई माऊ तिच्या भावाची वाट बघते, तिचा भाऊ तिच्या वाढदिवसानिमित्त तिच्या सोबत पाहिजे असं तिला वाटतंय, आणि सावनी तू असं का करतेस? अगं मी तुझ्या पायावरती नाक रगडून सुद्धा तू तुझ्या लेकीचा विचार नाही का करू शकत? तेव्हा मात्र सावनी बोलते, हे बघ मुक्ता, ही असली नाटकं माझ्यासमोर करू नको, चल चालती पड. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सावनी प्लीज असं नको ना ग करूस, अगं माझ्या भावनांशी नको ना खेळूस सावनी. सावनी जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा, अगं आदित्य आणि सईला वेगळं करून तुला काय मिळणार आहे? तेव्हा मात्र सावनी मुक्ताला जोरात ढकलणार, तेवढ्यात आदित्य मोठ्याने ओरडतो, मम्मा प्लीज थांब. तेव्हा मात्र सावनी चांगलीच गांगरलेली असते, कारण सावनीचं हे खरं रूप आदित्यने पाहिलेलं असतं. आदित्य लगेच मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताचा हात धरतो आणि तो सावनीला बोलतो, मम्मा मुक्ता आंटी तुझ्याजवळ एवढ्या विनवणी करतायत, त्या कोणासाठी करतायत तर आपल्या सईसाठी. आपण आपल्या सईचा विचार केला तर काय हरकत आहे, मी आपल्या सईसाठी तिथे जातो. तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे आदित्य, ही जशी बोलते तसं काही नाही, आदित्य प्लीज विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मम्मा प्लीज, माझ्यासाठी माझी बहीण महत्वाची आहे आणि माझ्या बहिणीपेक्षा मला काहीही महत्वाचं नाही, मी माझ्या बहिणीसाठी काहीही करू शकतो. तेव्हा लगेच मुक्ताचा हात धरून असलेला उभा आदित्य मुक्ताला बोलतो, मुक्ता आंटी चला आपण जाऊया, आणि मम्मा प्लीज मी जे यायचं असेल तर येईन, तू मला आणायला येऊ नकोस. तेव्हा लगेच सावनी बोलते, आदित्य अरे काय करतोयस तू? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, आदित्य बाळा जा तू गाडीत जाऊन बस. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो हो, आणि आदित्य तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता सावनीला म्हणते, सावनी मला माहिती आहे ग तुझ्याशी कसं वागायचं ते, जेव्हा आपला वार तुझ्यावरती पडत नाही ना तेव्हा तुझ्याच भाषेत तुझ्याच चालीवरती खेळावं लागतंय, मला चांगलंच कळलंय आणि म्हणूनच मी तुझा विचार करून तू काय करशील याचा विचार केला आणि तसंच नाटक रंगवलं, फसलीस ना. आणि लगेच मुक्ता तिथून जात असताना सावनीला म्हणते, आता वाट बघत बस, आदित्य इथे येतोय काय. आणि मुक्ता तिथून निघून जाते. सावनीचा चेहरा मात्र पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आदित्यने वाढदिवस सेलिब्रेट केल्यानंतर खरोखर सावनीकडे परत यायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.